नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. ही आपल्या शेतातील मिरची आहे. मागील तीन तेरा जून दोन हजार तेवीस रोजी आपण या मिरचीची लागवड केलेली आहे. आज तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी कंप्लीट एक महिना या ठिकाणी आपल्या मिरचीला होत आहेत. या ठिकाणी बघू शकता आपण, आपले एक मिरची एक महिन्याचे मिरचीचे झाड असून या मिरचीला फुटव्यांची संख्या आपण बघू शकता, खालपासून शेंड्यापर्यंत चांगली आहे. त्याच्यानंतर आपण इथं पण बघू शकता, एकाच महिन्यामध्ये या ठिकाणी आपल्या मिरचीला थोड्याफार प्रमाणात फुलं लागण्यास सुरुवात झालेली आहे. आपण या मिरचीसाठी नेटसर्फ कंपनीच्या जैविक औ औषधींचा आपण या ठिकाणी वापर केल्यामुळे आपल्याला या ठिकाणी चांगले रिझल्ट मिळालेले आहेत. फुटव्यांची संख्या पण इथं तुम्ही अजून बघू शकता. मिरचीची क्वालिटी पण एकदम चांगल्या प्रकारे आहे. मिरचीचं चांगलं उत्पादन निघण्यासाठी शेतकऱ्यांनी नेटसर्फ कंपनीच्या बायोफिट जैविक औषधींचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. कंपनी शेतकऱ्यांना एम आर पीवर पंचवीस टक्के डिस्काउंटमध्ये औषध देते. सदरील औषधी वापरल्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च कमी होऊन उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होते. ज्या शेतकऱ्यांना जैविक औषधी हवी असेल अशा शेतकऱ्यांनी ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस या नंबरवर संपर्क साधावा, ही नम्र विनंती.